शेळीने जन्म दिला मानवी तोंडवळा असलेलं पिल्लू. ही घटना chandrapur जिल्ह्यात घडली आहे. chandrapur जिल्ह्यातील गोंडपिंपरी तालुक्यातील चेकबेर्डी गावात एका शेळीनं चक्क मानवी चेहऱ्याशी साधर्म्य असलेल्या पिल्ल्याला जन्म दिलाय. शेळीचं मानवी तोंडवळा असलेलं हे करडू गाव आणि हळूहळू तालुक्यासह जिल्ह्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलं. गावामध्ये अशा प्रकारचे कोकरू पहिल्यांदाच जन्माला आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्याला पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. मात्र अशा घटना दुर्मिळ असतात आणि हे दुर्मिळ घटक फार काळ जीवसृष्टीशी जमवून घेत नाहीत. त्यामुळे या कोकराचा जन्मानंतर काही वेळातच मृत्यू झाला. असे असले तरी या कोकराची ख्याती सोशल मीडियावरती खूप पसरली. त्याचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहून सोशल मीडियावर वापरकर्ते वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहेत. chandrapur जिल्ह्यातील चेकबेर्डी गावात आत्राम कुटुंबीय राहतं. शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. सोबतच ते शेळीपालन देखील व्यवसाय करत असतात. याआधीही त्यांच्याकडे अनेक अशा शेळ्या व्यायल्या होत्या. निसर्ग नियमाने या शेळ्यांच्या पोटी नर किंवा मादी यांना जन्म दिलाय, ज्याला अनुक्रमे बोकड किंवा पाट असं म्हणतात. पण आजवरच्या इतिहासात त्यांच्याकडे शेळीचे पिल्लू प्रथमच अशा काहीशा विचित्र प्रकारे जन्माला आलेलं आहे. या पिल्लाचा चेहरा एखाद्या वृद्ध माणसासारखा दिसतोय. विशेष म्हणजे या पिल्लाला दाढी, माणसासारखे डोळे आणि चेहराही माणसासारखाच लाभलाय. मात्र जन्मताच हे पिल्लू अतिशय कृश आहे, त्यामुळे त्याच्या जगण्याची शक्यता फारच कमी होती. गावकऱ्यांना कोकराबाबत माहिती कळताच त्यांनी आत्राम यांच्या घराकडे धाव घेतली. आत्राम यांच्या शेळीने दोन कोकरांना जन्म दिला. यापैकी एक कोकरू हे अतिशय सदृढ आणि नीटनेटके असे होते. जन्माला आलेली सामान्य कोकरं दिसतात तसे हे सुद्धा दिसत होती. दुसरे मात्र याहून काहीसे असं निराळं होतं. त्याच्या शरीराची ठेवण इतर शेळीच्या कोकरासारखीच असली तरी चेहऱ्यात मात्र वेगळेपण होतं, ज्यामुळे हे कोकरू चर्चा आणि आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं. असे असलं तरी जन्मताच हे कोकरू अत्यंत कृश असं होतं, त्यामुळे त्याची जगण्याची शक्यता जन्मापासूनच कमी होती. तरी देखील आत्राम कुटुंबियांनी ते जिवंत राहावे यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यात त्यांना यश आलं नाही. अखेर या कोकराला गावच्या हद्दीमध्ये जमिनीत पुरण्यात आलं. दरम्यान डॉक्टर आणि सृष्टीवरील वेगवेगळे जीव आणि प्राण्यांचा अभ्यास करणारे अभ्यासकही सांगतात, मादीच्या गर्भात झालेल्या काही जनुकीय गुंतागुंतीमुळे कधीकधी विचित्र गर्भाला जन्म दिला जातो, पण हे गर्भ पुढे काळ जास्त काळ टिकत नाही. जसे की याआधी दोन डोक्याचा साप, दोन तोंडाचा बेडूक पाहायला मिळाला, पण त्यांचे या सृष्टीशी जमवून घेण्याचे प्रमाण फारच कमी म्हणजे नाहीच असे आहे, असे अभ्यासक म्हणतात. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.